आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण आपल्या आयुष्यातील बराचसा ताण, थकवा, निराशा ही परिस्थितीमुळे नसून माणसांमुळे असते, विशेषतः निगेटिव्ह माणसांमुळे. काही लोक असतात जे भेटले की आपली ऊर्जा कमी होते, मन जड होतं, विचार गढूळ होतात. सकाळी छान मूडमध्ये असतो, पण एखाद्या व्यक्तीशी बोलल्यावर अचानक मन उदास होतं. याचं कारण काय? कारण प्रत्येक माणूस केवळ शब्दांनी नाही, तर ऊर्जेनंही आपल्याशी संवाद साधत असतो. निगेटिव्ह माणूस म्हणजे नेमकं कोण? तो माणूस जो कायम तक्रार करतो, जो प्रत्येक गोष्टीत दोष काढतो, जो स्वतः काही करत नाही पण इतरांना कमी लेखतो, जो भीती पसरवतो, अपयशाचं भाकीत करतो आणि तुमचं स्वप्न ऐकल्यावर हे होणार नाही असं पहिल्यांदा सांगतो. अशा लोकांना कधीकधी स्वतःची निगेटिव्हिटीही कळत नाही, पण त्याचा परिणाम मात्र आपल्या मनावर, विचारांवर आणि आयुष्यावर नक्कीच होतो. आता प्रश्न असा आहे की अशा निगेटिव्ह माणसांपासून दूर कसं राहायचं? कारण सगळ्यांपासून पूर्णपणे तोडणं शक्य नसतं. काही लोक घरातले असतात, काही ऑफिसमध्ये, काही नात्यातले. त्यामुळे पहिली गोष्ट समजून घ्यावी लागते की दूर राहणं म्हणजे शारीरिक अंतरच असावं असं नाही, तर मानसिक आणि भावनिक अंतर हे जास्त महत्त्वाचं असतं. सर्वात आधी स्वतःला ओळखणं फार गरजेचं आहे. तुमचं मन कशामुळे दुखतं, कोणत्या बोलण्यामुळे तुम्ही अस्वस्थ होता, कोणत्या लोकांबरोबर राहिल्यावर तुमची ऊर्जा कमी होते, हे जर तुम्हाला कळलं तर अर्धी लढाई तुम्ही जिंकली. कारण जोपर्यंत आपल्याला त्रास होतोय हेच कळत नाही, तोपर्यंत उपाय सापडत नाही. बऱ्याच वेळा आपण सवयीने लोकांचं ऐकत राहतो. काय फरक पडतो, आपल्यालाच जास्त वाटतंय, तो असा स्वभावाचा आहे, असं म्हणत आपण स्वतःच्या मनाकडे दुर्लक्ष करतो. पण लक्षात ठेवा, तुमचं मन तुम्हाला सतत काहीतरी सांगत असतं. जेव्हा मन म्हणतं इथे थांबू नकोस, तेव्हा ते ऐकणं ही स्वतःवरची जबाबदारी आहे. निगेटिव्ह माणसांपासून दूर राहण्याचा एक सुंदर मार्ग म्हणजे प्रतिक्रिया कमी करणं. प्रत्येक गोष्टीवर उत्तर देणं गरजेचं नसतं. प्रत्येक टीकेला स्पष्टीकरण देणं गरजेचं नसतं. काही वेळा शांत राहणं, विषय बदलणं, हसून टाळणं हे सगळे स्वतःला वाचवण्याचे मार्ग असतात. कारण निगेटिव्ह माणसांना तुमची प्रतिक्रिया हवी असते. तुम्ही जितकं कमी प्रतिक्रिया देता तितकी त्यांची पकड सैल होते. कधीकधी निगेटिव्ह माणूस तुमच्या जवळचा असतो, तेव्हा अपराधीपणाची भावना येते की आपण दूर गेलो तर चूक होईल. पण लक्षात ठेवा, स्वतःची मानसिक शांतता जपणं हे स्वार्थीपण नाही. तुम्ही जर आतून तुटलेले असाल तर कोणालाही आधार देऊ शकत नाही. त्यामुळे स्वतःला वाचवणं हे पहिलं कर्तव्य आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचे विचार मजबूत करणं. जर तुमचं मन स्थिर असेल, तुमचा आत्मविश्वास ठाम असेल, तर निगेटिव्ह माणसांच्या शब्द तुम्हाला फारसे हलवू शकत नाहीत. म्हणूनच रोज स्वतःशी सकारात्मक संवाद ठेवा. स्वतःला सांगा, मी सक्षम आहे, मी योग्य मार्गावर आहे, सगळ्यांच्या मतावर माझं आयुष्य अवलंबून नाही. निगेटिव्हिटी ही संसर्गासारखी असते, पण पॉझिटिव्हिटी ही तितकीच संसर्गजन्य असते.
त्यामुळे जाणीवपूर्वक सकारात्मक लोकांची संगत ठेवा. जे लोक तुम्हाला प्रेरणा देतात, जे तुमचं ऐकून घेतात, जे तुमच्या यशावर आनंदी होतात, अशा लोकांबरोबर वेळ घालवा. हळूहळू तुमचं मनच सांगेल की कोण जवळचा आणि कोण फक्त ओळखीचा. काही वेळा निगेटिव्ह माणसं आपल्याला घाबरवतात. हे करू नकोस, जोखीम घेऊ नकोस, लोक काय म्हणतील, अशा वाक्यांनी ते तुमचं आयुष्य छोटं करायचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, बहुतेक वेळा ते स्वतःच्या भीती तुमच्यावर टाकत असतात, ती तुमची भीती नसते. त्यामुळे प्रत्येक सल्ला हा सत्यच असतो असं नाही, हे ओळखायला शिका. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रत्येक माणूस आपापल्या चेतनेच्या पातळीवर असतो. काही जण अजूनही तक्रारी, राग, मत्सर यात अडकलेले असतात. त्यांना दोष देण्यापेक्षा स्वतःला त्या पातळीवर न उठरवणं हे जास्त शहाणपणाचं आहे. तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही आधीच जिंकलात. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कोणाचं आयुष्य बदलायला जबाबदार नाहीत, पण स्वतःचं आयुष्य सुंदर बनवायला मात्र नक्की जबाबदार आहात. प्रत्येक वेळी दूर जाणं शक्य नसेल, पण स्वतःला गुंतवून न ठेवणं मात्र नक्कीच शक्य आहे. हळूहळू, शांतपणे, कोणताही गोंधळ न करता निगेटिव्ह माणसांपासून मनाने दूर व्हायला शिका. जर तुम्ही स्वतः शांत, सकारात्मक आणि स्थिर राहिलात तर चुकीचे लोक आपोआप तुमच्यापासून दूर जातात, कारण त्यांना तुमच्यात रस राहत नाही. आणि योग्य लोक, योग्य ऊर्जा, योग्य संधी आपोआप तुमच्या आयुष्यात यायला लागतात. आता हे सगळं थोडं उदाहरणांतून समजून घेऊया, कारण उदाहरणं आपल्याला आरशासारखं स्वतःला दाखवतात. समजा एक व्यक्ती आहे, नाव घेऊया रमेश. रमेश खूप मेहनती आहे, काहीतरी नवीन करण्याचं स्वप्न पाहतो. पण रमेश जेव्हा जेव्हा आपलं स्वप्न कुणाला सांगतो तेव्हा समोरचा माणूस लगेच म्हणतो, हे आपल्या गावात चालणार नाही, आजकाल स्पर्धा खूप आहे, आपल्याला जमणार नाही. सुरुवातीला रमेशला वाटतं की हा सल्ला आहे, पण हळूहळू रमेशच्या मनात शंका तयार होते. तो स्वतःलाच प्रश्न विचारायला लागतो, खरंच मी योग्य आहे का? इथे लक्षात घ्या, रमेश अपयशी ठरत नाही कारण त्याच्यात क्षमता नाहीये, तर कारण त्याच्या आजूबाजूला सतत भीती पसरवणारी माणसं आहेत. आता दुसरं उदाहरण पाहूया. सुमन नावाची एक स्त्री आहे. ती नेहमी हसमुख असते, पण तिच्या ऑफिसमध्ये एक सहकारी आहे जी कायम तक्रार करत असते. बॉस चांगला नाही, पगार कमी आहे, कोणीच योग्य नाही. सुरुवातीला सुमन ऐकत राहते, पण काही दिवसांनी तिला जाणवतं की ऑफिस संपल्यावरही तिचं मन जड असतं, कारण तिनं स्वतःची समस्या नाही तर दुसऱ्याची निगेटिव्हिटी उचलून घरी आणलेली असते. मग सुमन हळूहळू त्या व्यक्तीशी अनावश्यक चर्चा टाळायला लागते, कामापुरतंच बोलते. काही दिवसातच सुमनला जाणवतं, परिस्थिती तीच आहे, पण मन हलकं झालंय. अजून एक उदाहरण पाहूया, जे घरात घडतं. आई वडील किंवा नातेवाईक कधीकधी आपल्या भल्यासाठी बोलतात, पण त्यांच्या शब्दात सतत भीती असते.
हे करू नकोस, लोक काय म्हणतील, अपयश आलं तर काय होईल? इथे प्रश्न त्यांचा हेतू वाईट आहे का असा नाही. प्रश्न हा आहे की त्यांची भीती तुमच्या मनात रुजतात का? जर तुम्ही प्रत्येक वेळी तेच ऐकलं तर तुमचं धाडस कमी होतं. त्यामुळे अशा वेळी वाद घालण्याऐवजी मनात एक सीमारेषा आखा. ऐका, पण आत साठवू नका, कारण प्रत्येक पिढीचं सत्य वेगळं असतं. आता एक खूप महत्त्वाचं उदाहरण. समजा एखादी व्यक्ती तुमच्यावर वारंवार टीका करते. तुम्ही काहीही केलं तरी त्यांना कमीच वाटतं. सुरुवातीला तुम्ही स्वतःला बदलायचा प्रयत्न करता, पण काहीच उपयोग होत नाही. अशा वेळी लक्षात घ्या, समस्या तुमच्यात नसून त्यांच्या दृष्टिकोनात आहे. प्रत्येक आरसा स्वच्छ नसतो, त्यामुळे प्रत्येक मत हे सत्य नसतं हे ओळखायला शिका. निगेटिव्ह माणसांपासून दूर राहण्याचा एक सूक्ष्म मार्ग म्हणजे स्वतःचं लक्ष बदलणं. समजा कोणी तुमच्याशी नकारात्मक बोलायला सुरुवात केली तर तुम्ही मनात म्हणा, हे त्यांचं मत आहे, माझं सत्य नाही. ही एक ओळ तुमचं मन वाचवू शकते, कारण जे तुम्ही आत घेता तेच तुम्ही होता. एकदा एका साधूनं खूप सुंदर उदाहरण दिलं होतं. तो म्हणाला, जर कोणी तुम्हाला भेटवस्तू दिली आणि तुम्ही ती स्वीकारली नाही तर ती कुणाकडे राहते? उत्तर सोपं आहे, देणाऱ्याकडेच. तसंच निगेटिव्ह शब्दही तेव्हाच तुमचे होतात जेव्हा तुम्ही ते स्वीकारता, नाहीतर ते बोलणाऱ्याच्याच मनात राहतात. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाशी अंतर ठेवणं गरजेचं नाही, पण प्रत्येक माणसाला मनात जागा देणं हेही गरजेचं नाही. तुमचं मन हे मंदिर आहे, तिथे कोणाला प्रवेश द्यायचा हे ठरवण्याचा अधिकार फक्त तुमचाच आहे.